जय जय रघुवीर समर्थ, जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आपण जाणून घेणार आहोत, म्हणजेच बघा, पैसा हा प्रत्येकाला हवा असतो, असतो की नाही? तर पैसा आपल्याकडं कसा येणार? आपण तो कमवतो, पण आपण कमवलेला पैसा आपल्या घरात टिकतो का? तर तो टिकतो तर तो कितपत टिकतो? आपले पूर्ण पगार कुठे जाते? महिनाभराचा खर्च कसा भागवायचा? तर आपल्याला एक ना अनेक प्रश्न हे पडत असतात. तर आपल्या घरात जर अस्वच्छता असेल किंवा कोणत्याही इतर कारणांमुळे जर आपल्या घरात पैसा टिकत नसेल किंवा आलेला पैसासुद्धा आपल्या घरात पैसा आपल्या घरामध्ये येत आहे, परंतु तो टिकवणे हे खूप महत्त्वाचे असते. म्हणजे पैशाची बचत कशी केली पाहिजे किंवा आपली आली पगार आणि यांचे पैसे द्यायचे, त्यांचे पैसे द्यायचेत किंवा पैसे कुठं खर्च होतात ते आपल्याला कळत नाही. तर ते का होतं आहे, कशामुळे होतं आहे, आपल्याला खूप प्रश्न पडत असतात. आपल्या मनामध्ये खूप प्रश्न असतात. तर आपल्याला काय करावं काही समजत नाही. त्यामुळे आपण काही उपाय पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप न करता, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओला चालू करूयात. आज स्वामीमय जीवन या भक्तिपथावर आपण जाणून घेणारच आहोत की घरात लक्ष्मी मातेचे आगमन कसे घडवावे. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर ती समृद्धी आहे, सौंदर्य आहे आणि सात्विकता तसेच समाधानही आहे. महाराज म्हणतात, श्रद्धा आणि स्वच्छता हीच खरी लक्ष्मीला आकर्षित करणारी शक्ती आहे. तर चला जाणून घेऊयात लक्ष्मी येण्यासाठीचे 15 पण प्रभावी आणि सोपे उपाय. तर उपाय नंबर 1, घरातली स्वच्छता. ज्यांचं घर स्वच्छ, शांत आणि सात्विक असतं तिथेच देवी लक्ष्मी सदैव वास करते, असे आपले पूर्वजसुद्धा आपल्याला म्हणत होते. तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी घर झाडून देवघर साफ करून दिवा लावावा. महाराजांचं नामस्मरण करत घर आपलं आपण स्वच्छ केलं पाहिजे. स्वच्छ करत आपण म्हटलं पाहिजे की माझं घर हे तुझं मंदिर आहे, आई लक्ष्मी तू येथे सदैव राहा. आपण असं आपल्या मनात घर स्वच्छ करते वेळेस म्हणजे आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे की आपण म्हणतो माझ्याकडे पैसा नाही, पैसा नाही, पैसा नाही, पण नाही कधी म्हटलं नाही पाहिजे. कारण जो नाही म्हणतो त्याच्याकडं कधीच म्हणजे नाही असंच होत असतं. म्हणून नाही कधीच म्हटलं नाही पाहिजे. आपल्याकडे जरी पैसे नसतील तर हो, आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. माझ्याकडे आहेत, 1 रुपया आहे का, पण आहे, माझ्याकडे लक्ष्मी आहे ना तुमच्याकडे, तर आहे.
तर आपण सदैव पॉझिटिव्ह विचार केले पाहिजे. उपाय नंबर 2, मुख्य दरवाजाचे सौंदर्य. मुख्य दरवाजाचं सौंदर्य म्हणजे लक्ष्मीला दिलेलं आमंत्रण. स्वस्तिक, ओम आणि लक्ष्मीचे पाय दरवाजावर दर शुक्रवारी आपण काढले पाहिजे. तर ते कुंकवाने काढा किंवा मग आपण चौकटीवर काढले तरी चालतात. दर शुक्रवारी म्हणण्यापेक्षा आपण दररोज लक्ष्मीचे पाऊल दरवाजावर आपल्या चौकटीवर काढले पाहिजे. तसेच फुलांनी तो दरवाजा दररोज फुलांनी तो दरवाजा सजवला पाहिजे आणि दररोज आपण संध्याकाळी दिवा लावला पाहिजे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर. आपण तुळशीजवळ तर दिवा लावतोच संध्याकाळी, देवाजवळ पण लावतो, तसेच आपण चौकटीवर सुद्धा दिवा लावावा. उपाय नंबर 3, लक्ष्मीपूजन. शुक्रवारी विशेष म्हणजे आपण शुक्रवारी आपण लक्ष्मीचे पूजन म्हणजे आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्र काहीही आपल्याकडे असतंच, तर आपण लक्ष्मीपूजन केलंच पाहिजे. शुक्रवार विशेष म्हणजे शुक्रवार हा लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे शुक्रवारी विशेष. तर प्रत्येक शुक्रवार लक्ष्मी मातेची पूजा आपण केली पाहिजे. लक्ष्मी मातेला काय आवडतं बरं? कमळाचे फूल, खडी साखर. कमळाचे फूल हे देवीला खूप प्रिय आहे, कारण लक्ष्मीचे आसन हे कमळ आहे, त्यामुळे लक्ष्मीला कमळ खूप आवडत असतं. कमळाचं फूल, खडी साखर आणि गंध अक्षता लक्ष्मी मातेला अर्पण करा. तसेच श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टकमचा पाठ करा. जर तुम्हाला श्रीसूक्तम किंवा लक्ष्मी अष्टकम हे म्हणता येत नसेल तर आपण यूट्यूबला दररोज लावलं ना तर आपलं एकदाचं पाठ होऊन जातं. म्हणून श्रीसूक्त आणि लक्ष्मी अष्टकम हा पाठ करा किंवा मग यूट्यूबला लावून द्या. तसेच श्रीम श्रीम महालक्ष्म्यै नमः हा मंत्र रोज 108 वेळा जप करा, म्हणजे एक माळ जप दररोज करा. तर आपल्याला लक्ष्मी देवीचा सदैव आपल्यावर प्रसन्न देवी राहील आपल्यावर. उपाय नंबर 4, तुळशीचे पूजन. तुळस म्हणजे काय? तुळस म्हणजे पावित्र्य आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक होय. तिला आपण दररोज पाणी दिलं पाहिजे, दीप लावला पाहिजे. दिवा आपण लावतच असतो, त्यामुळे दीप लावा. तुळसी रामायण आपण म्हटलं पाहिजे, तर आपल्या घरामध्ये सदा शांतता नांदत असते. जिथे घर स्वच्छ आणि शांती असते तिथे माता लक्ष्मीला म्हणजे माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. त्यामुळे आपलं घर नेहमी स्वच्छ आणि शांत असले पाहिजे. आपण घरात मोठ्याने बोललं नाही पाहिजे, मोठ्याने किंवा आपल्या घरात आपण भांडे नाही वाजवले पाहिजे. कोणी पण येतं आपल्या दरवाजाची काय म्हणतात त्याला, कडी वाजवतं, तर कडीसुद्धा कधी वाजली नाही पाहिजे. भांडे लावता वेळेस भांड्याचा आवाजसुद्धा नाही झाला पाहिजे, एवढी आपल्या घरात शांतता हवी. एखाद्या वेळेस आपल्या हातून भांडं निसटतं, मग ते असंच किती वेळ वाजत राहतं, तर ते वाजलं नाही पाहिजे. तर उपाय नंबर 5, देवघरात दिवा आणि शंख. तर दररोज संध्याकाळी आपण देवघरात तुपाचा दिवा लावला पाहिजे. शंखात पाणी भरून देवघरात ठेवले पाहिजे सकाळी, आणि दुसऱ्या दिवशी ते जल आपण जेव्हा देवाची पूजा करतो त्या पाण्यामध्ये न टाकता शंखातील पाणी आपण आपल्या घरात शिंपडल्याने आपल्या घरातील जे वाईट दोष असतात ते सगळे दोष निघून जातात. त्यामुळे ते शंखातील पाणी आपल्या देवाच्या म्हणजे देवाला आपण स्नान घातल्यानंतर जे पाणी असतं त्याच्यामध्ये टाकून न देता आपण सर्व आपल्या घरात सर्वत्र शिंपडलं पाहिजे. उपाय नंबर 6, श्रीसूक्ताचे पठण करा. श्रीसूक्त हा वैदिक स्तोत्रांचा राजा आहे. देवीला आकर्षित करणारं हे स्तोत्र आहे. तर प्रत्येक शुक्रवारी किंवा दररोज दररोज 11 वेळा तरी आपण श्रीसूक्त म्हटलं पाहिजे. महाराज म्हणतात, देवाप्रती प्रेमाने म्हटलेला एकही मंत्र हे ब्रह्मांड हलवू शकतो. त्यामुळे आपण हे प्रेमाने म्हटलं पाहिजे. म्हणजे या ओळीमध्ये लिहिलेलं आहे की देवाप्रती प्रेमाने म्हटलेला एकही मंत्र, म्हणजे आपण किती प्रेमाने म्हणतो, कितीही प्रेमाने म्हटलं, मग आपण काय करतो, पटपट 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 म्हणून टाकतो. तसं न करता, बरं 11 वेळा तुम्हाला होत नाही ना, तर मग तुम्ही एकच वेळा म्हणा, पण जरा मन लावून त्याच्यामध्ये काय आहे, त्याचा अर्थ काय होतो, आपल्याला जरी समजलं नाही तर आपल्याला तुटक फुटक एवढं तरी समजतंच ना. तर त्यामुळे देवाप्रती प्रेमाने म्हटलेला कोणताही मंत्र हे ब्रह्मांड हलवू शकतो. म्हणजे कोणत्याही मंत्रात एवढी ताकद असते की ते आपल्याला समजा कोणती इच्छा असेल तर ते आपण ब्रह्मांड हलवू शकतो. म्हणजे असं हलवणं असं नाही, तर म्हणजे आपले शक्य तेवढी गोष्ट शक्य करू शकतो असं म्हटलं आहे. तर उपाय नंबर 7, घरात फुलांचा वापर करा. लक्ष्मीला कमळ, पारिजात, चाफा हे फुलं प्रिय आहेत. आपल्याला कमळ, समजा आपल्याला कमळ काय भेटत नाही, तर आपल्याला चाफा किंवा पारिजात किंवा पारिजातक हे एकच आहेत, तर हे फुलं आपल्याला उपलब्ध होतात. त्यामुळे हे प्रिय प्रिय फुलं लक्ष्मीला अर्पण करायची. शुद्ध फुलं घरात ठेवा. ताजेपणा, सौंदर्य आणि सजीवता हीच लक्ष्मीची ओळख. आपण काय करतो, सुकलेले फुलं वाहतो, तर सुकलेले फुलं अजिबात देवांना आवडत नाहीत. त्यामुळे आपण सुकलेले फुलं कोणत्याही देवाजवळ, आपण एखाद्या वेळेस आपल्या हॉलमध्ये एखाद्या देवाचा फोटो असतो, त्यांना हार घातलेला असतो, तर तो हार किती दिवस, आता समजा या गुरुवारी घातला आहे, समजा महाराजांचा फोटो आहे, या गुरुवारी घातला तर तो लगेच दुसऱ्या दिवशी काढून ठेवायचा, कारण महाराजांनासुद्धा सुकलेली फुलं किंवा सुकलेला हार काहीही आवडत नाही. त्यामुळे लगेच आपण कोणाकोणाकडं कसं 8-8 दिवस तसंच राहतं, त्यामुळे तसं काहीही करू नये. तर उपाय नंबर 8, श्रीयंत्र किंवा कुबेरयंत्र. आपण आपल्या घरामध्ये योग्य स्थळी म्हणजे आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र किंवा कुबेरयंत्र आपण ठेवू शकतो. तर त्याची प्राणप्रतिष्ठा करून समोर दिवा लावला पाहिजे. आपण देवाला तर दिवा लावतोच, तसंच श्रीयंत्रावर श्रीसूक्त आपण 16 वेळा तरी म्हटलं पाहिजे, किमान पौर्णिमेला तरी. उपाय नंबर 9, उत्तर पूर्व कोपरा मोकळा ठेवा. उत्तर पूर्व म्हणजे काय? ईशान्य दिशा. तर ही ईशान्य दिशा असते देवघराची. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी उत्तर पूर्व दिशेने येते. हा कोपरा साफ, मोकळा आणि हलका ठेवा. इथे पाणी, कुंभ किंवा देवघर ठेवू शकतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ईशान्य दिशा ही देवघरांची म्हणजे देवाची दिशा असते. तर त्या ठिकाणी काही घाण वगैरे करू नये आपण. आपल्याला काय वाटतं आहे मोकळी जागा, हां ठेवून द्या तिथं. पण कोणी कोणी नाही बरं, म्हणजे वास्तुशास्त्रानुसारही चालणारे खूप जण आहेत. तर आग्नेय दिशेला अग्नीच असला पाहिजे, ईशान्य दिशेला हे देवघर असलंच पाहिजे. आग्नेय दिशेला जर पाणी ठेवलं तर अग्नी आणि पाणी हे विरुद्ध आहे, त्यामुळे आग्नेय दिशेला कधीही पाणी ठेवू नये. तर उत्तर पूर्व कोपरा मोकळा म्हणजेच ईशान्य दिशा ही मोकळी, सुटसुटीत, स्वच्छ असली पाहिजे. उपाय नंबर 10, पाकिट, दागिने, धनाचा आदर. पैसा हे लक्ष्मीचं रूप आहे, त्यांचा कधीही अपमान करू नका. आपण ज्या ठिकाणी पैसा ठेवतो म्हणजेच आपण पाकिटात पैसा ठेवतो, माणसं वगैरे पाकिटात पैसा ठेवतात, तर ते पाकिट अगदी स्वच्छ आणि व्यवस्थित असलं पाहिजे. दागिन्यांचे स्थान हे नेहमी पवित्र आणि गुप्त, गुप्त म्हणजे काय, कोणालाही माहिती न होऊ देता असं ठेवलं पाहिजे. तर धनाचा आपण आदर केला पाहिजे. आपल्या घरी काय कुठेही पैसे लोटतात, काय व्हायला त्याला, मग काय व्हायला, आमच्या घरी कोणी येत नाही असं असतं. तसं काही नाही. आपण लक्ष्मी आहे ना ती, आपल्याला पैसा पाहिजे असतो की नाही, तर त्यामुळे आपण नेहमी लक्ष्मीचा आदर केला पाहिजे, धनाचा आदर केला पाहिजे. उपाय नंबर 11, अन्नाचा आदर करा. आपण काय करतो, जेवण झालं आपल्या ताटाखाली खरकटं सांडलेलं असतं, तसंच आपण झाडून झाडून काढायचं. झाडू काय आहे, लक्ष्मीच आहे ना, मग लक्ष्मीने लोटायचं का, तर नाही.
झाडून घ्यायचं नाही. खरकटं सांडलेलं असेल तर आपण अगदी हाताने आधी स्वच्छ करायचं, हातामध्ये घ्यायचं खरकटं, नंतर ते ताटात टाकायचं किंवा आपण जिथे खरकटं टाकतो तिथे टाकायचं. झाडून खरकटं कधीच झाडू नये, कारण झाडू किंवा फडा आपण जे घर स्वच्छ करतो ती सुद्धा लक्ष्मी असते. आणि झाडूला कधी पण आपण झाडून काढलं की असं हां फेकून दिलं, तसं नाही करायचं. का करायचं तसं? ते आपण लक्ष्मीपूजनला काय करतो, दिवाळीच्या वेळेस झाडू आणतो, त्याची पूजा करतो. मग आपण एरवी का बरं नाही करत तसं? करायचं ना, एरवी पण करायला हवं. लक्ष्मीला आपण फेकून देतो का कधी? पैशाला असं फेकून दिलं का झाडूसारखं? नाही. मग अन्नाचा आदर करा. जेवण आधी देवाला नैवेद्य अर्पण करा. आपण जेवणाच्या आधी आपण देवाला दररोज नैवेद्य अर्पण करायला हवा. अन्न वाया जाऊ देऊ नका. अन्न किती पण आपण एखाद्या वेळेस जास्त करून ठेवतो स्वयंपाक, तर ते जास्त म्हणजे टाकून देऊ नये. जास्त जरी झालं तर त्याचं काही ना काहीतरी आपण करून खाऊ शकतो. आणि शुद्ध सात्विक आहारात लक्ष्मी नांदते असं म्हटलं जातं. उपाय नंबर 12, रोज मंत्रजप आणि महाराजांचं नामस्मरण करा. दररोज श्री ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप करा. सोबत जय जय रघुवीर समर्थ हे नावसुद्धा उच्चारात आपल्या दररोजच्या जीवनात आपण इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलण्यापेक्षा आपण जेवण तयार करताना, स्वयंपाक करताना या गोष्टी बोललं पाहिजे. तर या नावातच सर्व शक्ती आहे. उपाय नंबर 13, सकारात्मक विचार. आपण विचार हे आपले सकारात्मक असले पाहिजे. लक्ष्मी जिथे समाधान, कृतज्ञता आणि प्रेम असतं तिथेच थांबते. त्यामुळे लक्ष्मीचा कुठेही अपमान करू नका. कृतज्ञता म्हणजे काय, तर आपण आपल्याला कोणी काही दिलं तर आपण त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. तक्रारी नको, कोणाबद्दल काहीच तक्रार नको. आभार मानायला हवे कोणाचे पण, घरातल्यांचे पण. आपण घरात काय म्हणतो लक्ष्मीला, सुनेला, सून. सून म्हणजे काय असते? लक्ष्मीच असते. आपण जेव्हा नवीन लग्न झालेलं असतं तेव्हा सुनेला किती थाटामाटात घरी आणतो, मग नंतर काय करतो, तिचा अपमान करतो, नेहमी अपमान करतो. तर आपल्या घरातली सून जेव्हा, सून म्हणजे कोण असते, लक्ष्मीच असते की नाही बरं? मग जेव्हा आपल्या आपण सुनेला आनंदी ठेवतो तर आपल्या घरातली लक्ष्मीसुद्धा, जेव्हा आपल्या घरातली लक्ष्मी आनंदी असते तेव्हा आपल्या घरातली लक्ष्मी माता आनंदी असते. त्यामुळे कधीही आपण सुनेलाही दुखवू नये. दैनंदिन साधनेत सकारात्मक मनोवृत्ती आपण ठेवली पाहिजे. आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपण सकारात्मक, आपले विचारसुद्धा सकारात्मक असले पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण नाही नाही कधीच म्हटलं नाही पाहिजे असं. उपाय नंबर 14, महाराजांचा फोटो, अष्टलक्ष्मी रूप.
स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर दर शुक्रवारी फुलं वाहा. दर गुरुवारी वाहिली तरी चालेल. त्यानंतर अष्टलक्ष्मी रूपाचं ध्यान करा. आपण अष्टलक्ष्मी स्तोत्र हे जर कोणाला येत नसेल तर आपण यूट्यूबला लावलं तरी चालेल. स्वामी कृपेने सगळी दारं उघडतात. लक्ष्मीसुद्धा तेच बघते, श्रद्धा आणि प्रेम. महाराजांनाही श्रद्धा आणि प्रेमच हवं असतं, तर लक्ष्मीलासुद्धा श्रद्धा आणि प्रेमच हवं असतं. तर उपाय नंबर 15, दानधर्म आणि सेवा. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कितीही गरीब असो, आपल्या दरवाजावर जर कोणी काही मागायला आलं, आपल्या दरवाजासमोर जर कोणी काही मागायला आलं, आपल्याला जर तो गरीब दिसला किंवा फाटलेले कपडे किंवा कुठेही जाताना जर एखादी व्यक्ती दिसली ज्याला खरंच कशाची तरी गरज आहे, तर आपण दान केलं पाहिजे. आपल्याला जे घडेल ते आपण अन्न, वस्त्र किंवा शिक्षणासाठी कोणाला काही मदत केली पाहिजे. तर ते खरे दान, ती म्हणजे ते खरं दान आहे. जर एखाद्याला काही गरज नाही, आपण फक्त आपला मोठेपणा करण्यासाठी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एखाद्या वेळेस कोणाला काही दिलं तर ते दान नाही. तर ज्यांना खरंच एखाद्या गोष्टीची गरज आहे, आपल्याला कुठेतरी फुटपाथवर काही मुलं दिसतात किंवा काही माणसं बसलेली दिसतात, तर त्यांना जर अन्नाची गरज असेल किंवा त्या मुलांच्या शिक्षणाचा जर समजा तुमच्या घरी जर चांगला आहे तर तुम्ही त्या मुलांच्या शिक्षणाचा भार उचलू शकत असाल. भार जरी नाही उचलला, किमान त्यांना शाळेत जर पाठवण्याची एवढी जरी व्यवस्था केली, ती सुद्धा तुमचं दानधर्मामध्ये येऊन जातं. महाराज म्हणतात, ज्याच्या हातून सेवा होते त्याच्या पाठीशी मी स्वतः उभा असतो. तर महाराजांना देखील सेवा खूप आवडत असते, त्यामुळे दानधर्म आणि सेवा आपल्या हातून ह्या झाल्याच पाहिजे. अशा सेवेच्या ठिकाणी लक्ष्मी न थांबता वाहत राहते. म्हणजे आपण जर अशा सेवा केल्या तर आपल्याकडं लक्ष्मी म्हणते, बघा हा दानधर्म करत आहे, तर आपण याच्याकडे का नाही जायला पाहिजे. तर त्यामुळे जास्तीत जास्त दानधर्म तुमच्या गरजेप्रमाणे किंवा त्या पुढच्या व्यक्तीच्या गरजेप्रमाणे तुमच्या काय म्हणतात त्याला, तुमची जशी हे आहे इच्छा आहे किंवा तुमची जशी हे आहे त्याप्रमाणे तुम्ही दानधर्म करा. तर आजचे हे 15 उपाय तुमच्या घरात फक्त लक्ष्मी नव्हे तर शांती आणि समाधान तसेच स्वामी कृपाही घेऊन येतील. हे उपाय फक्त कृतीत आणा आणि श्रद्धेने सातत्याने महाराजांचा आशीर्वाद आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहू. जय जय रघुवीर समर्थ, जय लक्ष्मी माता. स्वामीमय जीवन.
आणि भक्ती प्रेरणादायक संघ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, व्हिडिओ जास्तीत जास्त Share करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.